जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता सध्या खरीप हंगाम 2024ची सुरुवात झालेली आहे आणि काही शेतकरी बांधवांनी जून महिन्यामध्ये पेरणी झालेली आहे कापसाची किंवा बऱ्याच पिकांची लागवड झालेली आहे. तसेच काहीची जुलै महिन्यामध्ये झालेली आहे मित्रांनो. आणि आता खरीप हंगामाला सुरुवात झालेली आहे. यासाठी आजपासून खरीप हंगाम 2024चं जे ई पीक पाहणी ॲप आहे, म्हणजे आज 1 ऑगस्ट आहे मित्रांनो, आजपासून हे ॲप शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेले आहे. यासाठी की यावर आपण पीक विमा मिळवण्यासाठी किंवा आपल्या सातबारावर आपण जे शेतामध्ये पीक पेरलेलं आहे त्याची नोंदणी करण्यासाठी हे ॲप आज सुरू करण्यात आलेलं आहे आणि आज 1 ऑगस्टपासून हे ॲप सुरू करण्यात आलेलं आहे मित्रांनो. याचा फायदा तुम्हाला निश्चितपणे अनुदान मिळण्यासाठी, पीक विम्यासाठी किंवा वेगवेगळ्या कारणासाठी, म्हणजे आपल्याला जे आपण शेतामध्ये पेरलेलं आहे त्याची नोंदणी आपणच आपल्या सातबारावर करायची आहे आणि त्यासाठी आजपासून हे ॲप शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेलं आहे मित्रांनो. आणि लवकरच याचं ॲप कसे मोबाईलवरून कशी ई पीक पाहणी करायची याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. फक्त मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना हे आता नवीन व्हर्जनमध्ये उपलब्ध झालेले, म्हणजे व्हर्जन 3 हे सुरू करण्यात आलेले आहे आणि सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या आपल्या पिकाची शेतात जाऊन निश्चितपणे पिकाची नोंद करा. ज्या ठिकाणी तुम्ही आता यावर्षी मित्रांनो राज्यामध्ये 1 कोटी 65 लाख शेतकऱ्यांनी 31 जुलैपर्यंत पीक विमा भरलेला आहे मित्रांनो. म्हणजे सर्व शेतकरी बांधवांनी पीक विमा जर मिळवायचा असेल किंवा अनुदान जर मिळवायचं असेल तर निश्चितपणे खरीप हंगाम 2024मधले ई पीक पाहणी करून घ्या, म्हणजे पुढील काळामध्ये तुम्हाला निश्चितपणे याचा फायदा होईल मित्रांनो. जर पीक विमा भरला असेल तर तुम्ही जे पीक विमा भरला आहे त्या पिकाचा आणि आपल्या शेतामध्ये जे पीक आहे त्याचे ई पीक पाहणी जरूर करून घ्या. तर पुढील व्हिडिओमध्ये ई पीक पाहणी कशी करायची याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.